मंगळवेढा तालुक्यातील 50 गावांना पिण्याच्या पाण्यासाठी टँकरची सोय आणि जनावरांसाठी चारा छावणी उपलब्ध करून द्यावी, अशी मागणी आमदार प्रणिती शिंदे यांनी केली आहे.
सोलापूर जिल्ह्यात यावर्षी सरासरीपेक्षा खूप कमी पाऊस पडलेला आहे. त्यामुळं मंगळवेढा तालुक्यातील दक्षिण भागातील 50 गावांमध्ये पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झालेली आहे. तसंच कमी पावसामुळं जनावरांचा चारा उपलब्ध होऊ शकला नाही. त्यामुळं सिद्धनकेरी, हिवरगाव, जालिहाळ, हजापूर, शिरनांदगी, रड्डे, भाळवणी, एड्राव, तळसंगी, निंबोणी, जिंती, जंगलगी, शिवणगी, बावची, खवे, पौट, डिस्कळ, येळगी, हुलजंती, सोड्डी, माळेवाडी, कागष्ट, कात्राळ, कर्जाळ, मारोळी, लवंगी, चिक्कलगी, सलगर बुद्रुक, सलगर खुर्द, आसबेवाडी, नंदेश्वर, भोसे, हुन्नूर, महमदाबाद हुन्नूर, लोणार, पडोळकरवाडी, मानेवाडी, रेवेवाडी, शिरसी, गोणेवाडी, खुपसंगी, पाटखळ, मेटकरवाडी, जुनोनी, खडकी, लेंडवे चिंचोळी, लक्ष्मी दहिवडी, आंधळगाव, शैलेवाडी, गणेशवाडी या गावांमध्ये पिण्याच्या पाण्याची आणि जनावरांसाठी चाऱ्याची भीषण टंचाई निर्माण झाली आहे. त्यामुळं मंगळवेढा तालुक्यातील दक्षिण भागातील या 50 गावांमध्ये तातडीनं पिण्याच्या पाण्याच्या टँकरची सोय आणि जनावरांच्या चाऱ्यासाठी चारा छावणी उपलब्ध करून देण्यात यावी, अशी मागणी आमदार प्रणिती शिंदे यांनी ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे.